नमस्कार मित्रांनो, मी kunal palkar. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आता मी निघालो आहे गावी म्हणजेच Ratnagiri ला आणि इथे पाहू शकता तुम्ही बॅग वगैरे पॅक केल्या आहेत आणि हेल्मेटला मोबाईलचा माउंट लावला आहे. तर मित्रांनो, आता प्रवासाला सुरुवात करतो. पाहत राहा व्हिडिओमध्ये कसा आहे माझा प्रवास. एकटाच चाललो आहे बाईकनी, दरवेळी जातो तसा. आता सुमारे वाजले 12:30 आणि आता इथून निघाल्यावर डायरेक्ट पनवेलला एक होल्ड घेईल, तिथे पेट्रोल फुल करेल आणि त्यानंतर प्रवासाला पुढच्या सुरुवात करेल.
मित्रांनो, आता निघालो आहे. आता फ्यूल पण कमी आहे गाडीमध्ये, तर नेहमीप्रमाणे जे पनवेलला भरतो तिकडेच फ्यूल भरेल. फुल कर दे.
40 दे रे.
मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे सामान बांधलंय. इथे टेचाला पण बरोबर.
मित्रांनो, नॉनस्टॉप इथे आता लोणेरेला पोचलो आहे. कॉफी वगैरे पियालो, त्यानंतर आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करू.
मित्रांनो, इथे महाडला आल्यानंतर एक नडगाव म्हणून लागतं, तर तिकडे लक्ष द्या, टर्निंगला अचानक दोन स्पीड ब्रेकर आहेत, तर ते दिसण्यात येत नाही, तर इथे काळजी घ्या. मित्रांनो, गाडी चालवताना माझा एक पर्सनल अनुभव म्हणजे दिवसापेक्षा रात्री गाडी चालवायला मजा पण येते आणि थकायला पण कमी होतं. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, आता इथे हातखंब्याला पोचलो आहे. आता परत इथे पेट्रोलची टाकी फुल करतो आणि निघतो माझ्या घरी. पाहू शकता इथे हाफ टँकच पेट्रोल यूज झालं आहे आणि किलोमीटर अंदाजे 300-315 चालते पनवेलपासून. इथे अंदाजे 4.5-5 लिटरपर्यंत पेट्रोल बसतं, म्हणजेच 500 रुपये पकडा. तर 500 रुपयात मी 315 किलोमीटर रनिंग करतो दरवेळी.
मित्रांनो, आता पोचलो आहे मी माझ्या घरी. पाहू शकता इथे बाईक पार्क केली आणि सामान घरी ठेवलं आहे. आता फ्रेश वगैरे होतो, घराची जरा साफसफाई करतो. तर चला तर मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.